सुदेवाडी या धन्यवाद.
हा, रडू नको.
मी काय परत बीस काय घेणार ना.
तर काय घ्यायची ती की ए आवरलं दीपाली, चला. तर चला आम्ही आज चाललो ती यात्रेला, म्हणजे दीपाली मी चाललोय. बाई तर झोपली बा दुपारची, दुपारच्या वाजल्या पार तीन तीन वाजता बाई झोपली. विराज पण रेडी झाला एकदम कपडे घालून, मी पण रेडी झालोय. दीपा आवरत आहे दीपाचं. आम्ही जाणार आहे तर यात्रेला, म्हणजे बेलगावच्या यात्रेला निघलो. तर दर्शन घेऊन, यात्रा असल्यामुळं विराजला एखादी गाडी थोडं खाया पियाला घेऊन येतो. वर्षाकाठी एकदा जाऊन दर्शन व्हायला पाहिजे म्हणून आम्ही चाललो. तर दीपाली आवरलंय तुझं, चला बरं दर्शन घेऊन पट माघारी येऊ. तर जे आमच्या शेजारी एक गाव आहे बेलगाव, तिथली यात्रा आहे. काय पाच किलोमीटर असेल किंवा चार किलोमीटर असेल, तर इथूनच जवळून जायचं आहे. जवळ म्हणजे आमच्या घरापासून असं सरळ रोड आहे, पाटापाटानी, डांबरी तर नाही हाय पण लांबून आहे जरा, मग दहा किलोमीटर होईल डांबरीने जायचं म्हटलं, मधूनच चार किलोमीटर आहे. तर मग जाऊ दर्शन घेऊन माघारी येऊ. मॅडम चला ना. विराज काय घ्यायचं यात्रेत?
जेसीबी ट्रॅक्टर
जेसीबी, ट्रॅक्टर, जेसीबी, अजून
अजून ट्रक अजून ट्रक घ्या.
काय ट्रक बी, टिप्पर बी, अरे काय <laughs>
हा ट्रॅक्टर पण घ्या.
बरं.
ना.
तर चला निघायचंय. तू काळजी नको करू, तो मम्मीच उरकली, तू रडायला लागला होय, जायचं आपलं, तुला जी पाहिजे ती घेऊन देतो. मम्मी आवरी ती. तर आता वाजल्या तीन दुपारच्या. मी म्हणजे आज तर काय घरीच आहे. सकाळी उठलो, कड्याला गेलो, तुरीचा नमुना दाखिला, नंतर पुन्हा घरी आलो, तूर भरली, कड्याला नेऊन विकून टाकली. दीपाचं लय चाललं होतं तूर इका इका इका, शेवट दारात तूर होती बऱ्याच दिवस, ती तूर नेली आज आणि विकून बी टाकली फायनल.
चल
तर जाऊन एक वैताग गेला, पण तुरीचे पैसे काय परवडले नाही यंदा लय तूर. पण चला तर नसण्यापेक्षा बरं आहे.
चल बाय, बाहेर बसा चला.
चलायचं बायला बाहेर बसू का? बाहेर काय आज कार्डामुळं का?
ते करडा येतो.
उठ बरं, चल बाहेर, शटर लावतो मी.
शटर लावलं तुम्ही? चला.
काय नाही, लाईट बिटा मी बंद करतो, तू गॅस बंद कर काही चालू असला तर.
हं.
आणि काय काय घ्यायचं टपकन किंवा असतील जाऊ आपण, थोडं पोराला पण लगेच हे करून टाकू, थोडीशी वाफ देऊ, आणि सर्दीचं आणि तापीचं लगेच एक औषध घेऊ, कारण सर्दी बरीच झाली.
हम्म. हं. हम्म, बरं.
तुला कोण चार सुकलाय असं टाकल्यावर म्हणून म्हणलं मग जायचंय ना आपल्याला, लवकर जाऊ, मग तिथं बी दर्शन घेऊन आष्टीला जाऊन माघारी यायचंय.
कुठे माझ्या चेहऱ्याला काय नाही काय. हम्म. बरं
इथं आपल्या वस्तीवर जागरण आहे, पुन्हा गर्दी होईल दुकानाला.
बरं, आपल्याला तिथं बी जावं लागेल का <laughs> जागरण?
कुठं नाही ती तिथं जाईन जागरण मी संध्याकाळी, पण कमीत कमी लवकर आलो म्हणजे गिराईक.
मला वाटतं तिथं बी जागरण, तिकडून यायचं आणि जागरणाला जायचं.
मग जागरणाला बी जावंच लागेल ना, जावं तर लागणच ना जागरणाला, का नाही जावं लागायचं? हा
बोलिले तुम्ही जा ना, मला दुकान उघडायला लागेल. चला.
बरं, तुला दुकान उघडावं लागेल, तू दुकानात का मी जाईन, पण आता जाऊ आपण टपकन यात्रा करू सगळी, काय खायला घ्यायची घी, त्यानंतर आष्टीला जाऊ, विराजचं दवाखान्याचं बघू, इथं येऊ, दुकान उघडू, मी जाईन जागरणाला. हा ओके, चला पुढे भेटू यात्रेत काय आहे. चला यात्रे पैसे तुम्हाला दाखवतो यात्रा कशी आहे. आता लाईटा वगैरे बंद करतो. तर चला दीपा, शटरची चावी हा इथं, चल मी लावून घेतो, आवरा बरं. ए बाई तू दारात बस, हिथं हिथं काय लावायची दुकानाला आड.
चल.
जाऊ दे, चॉकलेट खाऊ दे. जाऊ.
आता इथून जाऊ शॉर्टकट पाटा पाटाने. रोड हाय खराब पण जवळ आहे, लय जवळ आहे. दमा दमान जाऊन आता चांगला आहे वाहतुकीचा रोड आहे इथून. आता मग असो का असा रोड आहे. अयो हाय का बरं आहे का? दमा दमान जाऊ. बघ तिकडे गरज झाली, तिकडून तर रोडच नाही. हम्म नुसता आरडा ओरडा. चला इकडून आहे का पण रोड? होय, फुगा घ्यायचा का फुगा? इकडून चालायचं. पडला का पाय विराज?
दोनशे रुपये. जालिंदर थोबडे रेणुकाई चरणी दोनशे एक रुपये त्यांनी दिलेले आहे. धन्यवाद.
चालायचं? चल ना, दर्शन झालं, चल ना. हे कुठं जायचं आता? कुठं जायचं? चल इकडे चल. कुठं घ्यायची गाडी?
पुढे घेऊ पण भेळ घ्यायची का?
चल कुठं बी हा जेसीबी घ्यायची, जेसीबी चल, जेसीबी घेऊ चल. ए याला जेसीबी घ्यायची, काय करायचं?
हा, घ्या ना मग त्याला येडी वाकडी कशाला लागत.
घ्यायची ना आता लय अवघड आहे. विराज काय ही घ्यायची होय? जिलबी खुर्मा घ्यायचा चांगला आहे, जिलबी चांगली, ही बालुशाही चांगली आहे. हा हा हो जेसीबी घ्यायची. तिकूनच आलो. चल तिकूनच चल, तिकूनच चल.
आपण आलो तिकडूनच चला.
इकून इकून रोड आहे चल. आता चाललो तर राहणार राहणार आणि घरी. आता घरी जायचंय. विराजला जेसीबी घेतलंय, खायला घेतलंय. आता निघालो तर घरी डायरेक्ट. ते बी तिकून लय गर्दी झाली, रोडने एवढी गर्दी झाली म्हणून चाललो आम्ही राहणार राहणार. आता गाडी बशी पूर्ण रोड पॅक झाला आहे जत्रामुळं. तिथं बसायचं असलं तर बस थोडं, म्हणजे इकून माणसंच येणार आहे सगळे. काय होतं अननस खायचं असलं तर खा बसून इथं. एकदम मस्त वाटतंय, गार एकदम हवा सुटली. इकडे बघा मागं सगळा घास आहे, इकडं काय हिरवं, इकडं पलीकडं मका आहे, झाड आहे, ते एकदम भारी वाटतंय. एकदम थंडगार वातावरण, झाडाची सावली. आणि विराज शांतीपाली खातीत अननस.
आपल्या गावात अशी भांडणं बिंडणं नाही होत.
हा होत नाही तर कसे आपले बी असेच वादळ येतात आपल्या बी गावात.
नाही हो, पण आपल्या गावात असे हे असं डाव नाही ना बसत,
हा डाव आहे हा, तसे पैशाचे डाव नाही बसत, हा खेळायचं नाही बसत लई, असते थोडंफार एक दोन, पण जास्त नाही नाही ना, त्याच्यामुळे होत असते थोडे थोडे वादात.
खेळायचं नाही ना बसत काय पुढं असतं का नसतं.
हे गाव मोठं आहे आणि ह्या गावाला म्हणजे दहा वीस गावाचे लोक येतात, वीस नाही जास्त. आता कुठून आलेत पर वाळून कुठून आलेत म्हणजे शेजारीच जवळपास सात आठ गाव आहेत, ते तिथेच, पण असं लांब लांबून देवीसाठी येतात. म्हणजे कमीत कमी तीस तीस गावाचे लोक येत असतील, मग गर्दी तर होणारच. हा आपलेच शेजारी पाजारी आठ गाव आहेत आणि बाहेरून येणारे किती, आता वाळून चुकून येणार नव्हतं ते येता येता दिसायला लागले तिकडले पण, असं बाहेरचे किती असतील मग. विराज खाल्लं का अननस? कसं काय लागलं? खाल्लं अननस?
हे मी म्हणलं
यम्मी यम्मी. बघा आंब्याचे झाडं किती, इथं काय जांभळ, आंबा, घास, त्याच्या शेजारी मस्त गार हवा लागते. आता
हे बेलगाव आहे, लय पाण्याचं गाव आहे. बेलगाव तलाव नाही का ते मोठा?
तलावात जवळ आहे ना, मग धरणच इथं जवळ आहे.
मग मग
दे धरण म्हणजे इथं ह्या इथं मंदिर आहे, मंदिराच्या पलीकडून मोठं धरण आहे, त्याच्यामुळे इथं पण पाणी दिसतंय त्याचंच, त्याच्यामुळे हिरवळ आहे इथं.
तलाव आहे मोठा बेलगावचं. बेलगावचं तलाव.
असं उंच थोडं टेकडी आहे, डोंगर म्हणायचं थोडासा, आणि त्याच्या शेती तरी बी पाणी इथं. बरं चला आता आराम खाल्ला असेल. विराज चला
पाणी
पाणी प्यायचंय आता, खाली गेल्यावर बाटली घ्यावं लागेल. इथं कशाचं आता यात्रा राहिली, ह्या ह्या घराच्या पलीकडून यात्रा आहे, तिकडून आम्ही शॉर्टकट रानातून आलो.
खाली गेलं, पाणी गेलं, चल
तर आता चालत गाडीपाशी इकडं पाणी, मग इकडून असा रोड आहे जायला.
खाली गेलं पाणी.
चला ना तिथं खाली असेल त्या चौकात पाण्याची बॉटल घेऊ, रोडला गेलो.
खाई जेसीबी. हम्म चला.
चला हा चला बरं आता दवाखान्यात बी जायचं, अजून उशीर होईल. थोडंसं विराजला दाखवायचं दवाखान्यात सर्दी आणि तापीच्या गोळ्या, गोळ्यांना औषध घ्यावं लागतं सर्दी ताप. विराज आपली गाडी लांब आहे खाली, हम्म चलत जावं लागेल आपल्याला तर. आपल्याला म्हणजे तू तर बसलाय वर कडाला, मलाच जावं लागेल. हम्म पिशवी घेऊ का?
नाही मी किती
रोड लय खराब आहे बाबा, गाड्या किती लागल्यात, दमा दमा लय रोड खराब आहे. पुढं गाड्या लावल्यात लांबून पार्किंग आहे तिकडे कमानीपासूनच. तर इकडं अजून तर इकडे मंदिराकडे चाललेत लोक, इकडे तर लय गर्दी झाली. आम्ही गाडी तिकडेच लावली कमानीकडे.
बनवतो.
इकून बुथ्या बाबा निघतो म्हणतोय तो, मग गप दमा दमा चाल रोडनी पडतो पुढं बघून.
मला घरी सोडून ह्याला नाही पण का
हम्म हा येईन का
तुमच्या बरं यायला त्याला काय अडचण आहे?
नाही यायचा काय, पाच दहा मिनिटातच असतील जाऊ आणि टपकन दवाखान्यात जाऊ. हळूच गाडी येते दमाने पुढं बघ, गाड्या लय येतात. रोड सुद्धा नाही राहिला, सगळं ट्रॉफिक जाम झालं. विराज आली आपली गाडी, बस गाडी टुप दिशी बस बरं घेऊ गाडी.
का
दुधाने
चल. तर विराजला आणली जेसीबी. तर जेसीबी अरे मोडली बी का? मुंडकं मोडीलं विराजने, मुंडकं मोडीलं नुसतं आणायच्या अगोदरच.
आई आई विराज लयच अवघड आहे रे देवा.
विराज कसं काय मोडलं मुंडकं? हा
नाही हो.
विराजने तर अनुसरच मुंडकं मोडलं. आत्ताच आम्ही आलो, विराजला दवाखान्यातून आणलंय यात्रा करून, आणि तवर आणून जेसीबी पिशवीच्या बाहेरच काढलंय, तवर तर मोडीलं विराजनी. दीपाली तिथे बसून मी तवर दुकान उघडितो.
उघडा उघडा दुकान पण तुम्हाला जागा मिळाली का काय?
हा दुकान उघडितो मी. त्यांची पिकअप असते, पिकअप गेलं, दुकान बंद दिसलं त्यांना. बसलं का विराज, बसलं का? तर आता पाच वाजले असतील, तर ते असं झालंय वातावरण, मस्तपैकी गार वातावरण. इकडे बघा, इकडे ऊन पडले कसं. तर आता दुकानात आलो, तर जेवढा काय व्हिडिओ आपण बनवला तेवढा तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ कुणाला बघायला आवडत असतील तर असेच आपले तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ असे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ज्यांनी पहिलं सबस्क्राईब केलंय त्यांच्यासाठी त्यांनी लाईक करा आणि कमेंट पण करता येतील ज्यांनी केले त्यांनी. पण जे नवीन नवीन पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील त्यांना जर व्हिडिओ आवडला तर शंभर टक्के सबस्क्राईब करून जा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.